Jankai Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आजचा पाणी आणि असा तीन चार दिवसापासून कंटिन्यू चालू आहे. तर मित्रांनो, असं पाणी संगळले म्हणजे जिथं असेल ना कांदा रोपामध्ये ते पाणी काढण्याचा प्रयत्न करा शक्यतो जास्तीत जास्त. कारण आहे मित्रांनो, हे हा हे जेव्हा हे वातावरण जेव्हा न्यू पूर्ण नील होऊन जाईल ना, त्या टप्प्याला हे जे पाणी आहे ना त्या ठिकाणी जे जिथे जिथे डाब आहेत ना तिथे त्या त्या भागामध्ये उळे क म्हणजे त्याच्या त्याचं मर तयार होऊन जाईल आणि मरायला लागून जाईल. मित्रांनो, मला गोल मारायचं होतं पण मी म दोन दिवस तहकूब केलं. त्याच्यानंतर मी गोल पण मारणार आहे. फक्त एवढंच आहे, हे उळे कं चांगलं राहिलं ना तर गोल मारेन मी आणि त्याच्यातलं काही प्रमाणात तण राहिलं तरी चालेल, पण गोल मारू नका गोल वगैरे, कारण झटका बसला तर वरचा पाणी आणि त्याचं हे म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन जाते कांद्या रोपाची. त्याच्यामुळे गोल वगैरे मारण्याचं धाडस करू नका. मीही केलं नाही आणि तुम्हीही करू नका. तुम्हाला काय वाटतं मी सांगितलं ते बरोबर आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे पहा, जिथं जिथं पाणी सा साचलेलं नाही ना तिथं नाही काही टेन्शन राहणार, पण जिथं पाणी जास्त साचलेलं आहे ना ते आता ही आपलं उन्हाळी रोप आहे, एक चंप रोप टाकलेलं आहे. जर कधी याला म्हणजे शक्यतो या मुरमाड जमिनीत काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपलं हे कांद्याचं रोप पाहून घ्या तुम्ही, बेस्ट क्वालिटीचं आहे. अजूनही बऱ्याच पाणी पडलेले आहेत, म्हणजे पूर्ण पानकाळा खाल्ला आहे यांनी, म्हणजे दोन दोन महिने पूर्ण पान पाणी खाल्लेलं आहे तरी रोप चांगलं आहे. हे पण भगवान करो चांगलं राहो. तर मित्रांनो, तुमचे सध्याची रोपाची परिस्थिती कशी आहे आणि शक्यतो या रोपाला पाणी पडत राहिला ना तोपर्यंत काही होत नाही. जेव्हा ऊन जास्त पडायला लागलं ना तेव्हा मर यायला सुरुवात होते. तर तुमच्याकडची सध्याची परिस्थिती काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण पु पुढचा व्हिडिओ कांदा पेरणीवर बनवणार आहोत, तर कमेंट करा की आपण तो तुम्हाला कशाबद्दल पाहिजे, त्याच्यावर गो म्हणजे त्याचं नियोजन कसं करायचं त्याच्यावर पाहिजे की कांदा पेरणी ट्रायल कशी मी कशी कांदा पेरणी करतो त्याची ट्रायल पाहिजे. तर मित्रांनो, सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.